तेव्हा त्यांनी आमचा रस्ता बघितलं, हे धरणावरून पुढे जाते आलं ते लगेच दुसऱ्या दिवशी म्हणाले हे रस्ता बनवायला पाहिजे.
बरं, केलं?
हा, केलं की गेल्या वर्षी काम चालू केलं, झाला की रस्ता म्हणून.
अच्छा.
आमच्या आबिटकर सरकारने करायला काय हरकतच नाही आता, कारण पूर्ण सरकार खालून वरपर्यंत त्यांचं आहे, त्याच्यामुळे त्यांनी केलंच पाहिजे ते.
मग ह्यांनी आमच्या मिस्टरांनी ह्यासनी फोन केलं, पालकमंत्र्यासनी फोन केला. त्यांनी लगेच दुसऱ्या सेकंदात म्हणजे तिथं फोन केला सिस्टरांना हेसनी. मग त्यांनी सांगितलं असं असं आमचे हे आहेत आणि व्यवस्थित लक्ष द्या. बरोबर ट्रीटमेंट झाली.
सध्या आपण पिंपळगाव या ठिकाणी आहोत आणि चहाचा स्टॉल आहे. या ठिकाणी सुद्धा अनेक जे मतदार आहेत, नागरिक आहेत ते बसलेले आहेत. आपण त्यांच्याकडून सुद्धा या ठिकाणचं सगळं वातावरण जरा जाणून घेण्याचा प्रयत्न करू. पहिल्यांदा आपण मालकांशीच बोलून घेऊया. ताई नमस्कार. <laughs> किती वर्षापासून हे चालू आहे गाडा आपला?
झाले की 2.5 वर्ष झाली.
2.5 वर्ष. कसा आहे रिस्पॉन्स या ठिकाणी?
छान आहे, भरपूर छान आहे.
चांगला आहे.
हो, पहिल्या दिवसापासून रिस्पॉन्स आम्हाला एकदम इथे म्हणजे मस्त आहे.
खरं म्हणजे एक नाही, या ठिकाणी अनेक लोक येत असतात, वेगवेगळ्या गप्पा टप्पा चर्चा होत असते. काही राजकारणाच्या चर्चा ऐकायला मिळतात का बसल्यावर चहा घेताना?
असतात, कारण काय म्हणतात वेळ नाही एवढा <laughs> लक्ष देण्याजोगा.
तुम्हाला लक्ष देण्यात वेळ नाही. पण त्यातनं पण कानावर काय काय शब्द येत असतीलच की.
असतात की दोन्ही असं बरोबर असं वातावरण आहे, म्हणजे टाईट वातावरण आहे दोन्ही पण पक्ष.
अच्छा. अरे वा. पहिल्यांदा सांगितलं टाईट वातावरण आहे. कोणाच्या तिथं फाईट वाटते तुम्हाला?
बघूया आता कसं कसं.
उमेदवार कोण कोण आहेत?
इथे काय आम्ही पण यांच्या तोंदलेवाडीचेच आहे.
बर.
आम्ही पिंपळगावात म्हणजे हे तर आलोय 2 वर्ष झाली. आपल्या गाव असल्यामुळे झाले तर राहायला असतो, कारण आम्ही पिंपळगावचे आहे. मग आमचे काय हे मत आहे ते तोंदलेवाडीतच आहे, भुदरगडमध्ये. त्यामुळे तिथं पण हे आबिटकर, दयानंद भोईटे हे सगळे आहेत. रोहिणी आबिटकर, दयानंद भोईटे.
तुम्ही आता आबिटकरांचं नाव घेतलं, काही प्रश्न सुटलेत का नामदारांच्या माध्यमातून या ठिकाणी?
आहेत की हो, भरपूर सहकार्य केले.
भरपूर सहकार्य केलं.
हो हो.
आता लाडक्या बहिणी म्हटल्यानंतर सहकार्य येणारच.
नाही, तसं लाडक्या बहिणीच्या आधी पण त्यांनी आम्हासनी पर्सनली म्हणजे अर्जुन आबिटकर आम्हाला येऊन भेटतात आमच्या गावाला, लहान असून सुद्धा.
हो.
हो हो,
मला जरा काकींशी बोलावंच लागेल जरा. <coughs> हा. काय म्हणालात की अर्जुन आबिटकरांच्या बाबतीमध्ये तुम्ही?
पर्सनली येतात ते, असं नाही असं मतदान आहे म्हणून असं काही नाही, कायम येतात आमच्याकडं. म्हणजे आमचे तिथले शिवडकर बंधू आहेत ते, ते आमचे खास त्यांचे आहेत, त्याच्यामुळे त्यांच्यातनं आम्ही त्यांच्याच ह्याच्यात असतोय आम्ही.
बर. अच्छा.
त्याच्यामुळे पार्टी असं असं काही नाही आहे. आमच्या गावाला केळेवाडी असो, मानोळे असो, आमच्या सगळ्या म्हणजे 5 वाडींचं एक ग्रामसंघ आहे. एका ग्रामपंचायतमध्ये आमच्या 5 वाड्या येतात, त्याच्यामध्ये कायम येतात ते अर्जुन आबिटकर.
अच्छा. म्हणजे काय म्हणतात त्याला, निवडणूक असो किंवा नसो.
नसो, हा ते येतात, काय म्हणतात हाल विचारतात कसे आहे. परवा दिवशी, हा गेल्या वर्षीच वाटतंय आलेले ते, गडावर ते हे होतं वाटतंय भुदरगडावर, तेव्हा आलेले. तेव्हा मग ते केळेवाडी ते शिवडकर बंधू त्यांना भेटायला आलते.
तेव्हा त्यांनी आमचा रस्ता बघितलं, हे धरणावरून पुढे जाते आलं. ते लगेच दुसऱ्या दिवशी म्हणाले हे रस्ता बनवायला पाहिजे.
बरं, मग केलं?
हा, केलं की गेल्या वर्षी काम चालू केलं, झाला की रस्ता बनवून.
तुम्ही एक गोष्ट बोललात, ते म्हणाले, तुम्ही असं म्हणालात की ते वयाने जरी लहान असलेत तरी सगळ्यांशी संपर्क साधून, काय म्हणजे व्यक्तिमत्व काय जाणवते?
काय म्हणजे आता कसं त्यांना असा अभिमान नाही की मी हा मोठा माणूस आहे असं काही नाही. लहान माणसं पण प्रत्येकाची ओळख बरोबर असते त्यांना. असे नाही हा किती वर्षानंतर भेटले आहेत हे कोण गावचे लहान असं काही नाही. प्रत्येकाची ओळख मात्र चांगली असते त्यांना.
साहेब आहेत, साहेबांकडे एकदम गरमागरम वातावरण चालू आहे, वडे तळायचं काम चालू आहे. दादा, इकडचं वातावरण काय गरम, जरा जरा सांगा आम्हाला. पण त्यांनी सांगितलं अर्जुन आबिटकरांच्या विषयी, तुम्ही काय सांगाल?
आता आम्ही गावावरतीच आहे, आम्ही गाव.
अच्छा अच्छा. बाकीचे एक नाही इकडे ते काय म्हणतात आरोग्य मंत्री आहेत, त्याच्यामुळे कधी आरोग्याच्या अनुषंगाने कधी प्रश्न आले, त्यांना फोन केला हक्कानं तर सोडवतात का ते?
सोडत.
असा कधी प्रसंग आला गावामध्ये एखादा कोणाच्या बाबतीमध्ये?
स्वतः मी केलता फोन.
काय झालं होतं?
आईच ऑपरेशन त्यावेळी केलं, त्यांनी फोन केला दवाखान्यामध्ये. त्याने लगेच लक्ष देऊन हे केले, काय चांगलं ऑपरेशन वगैरे करून घेतलं पालकपत्रांनी त्यांनी.
मला एक माहित आहे की एक नाही बहिणी जास्त बोलतात, ताईंकडनं जाणून घेऊया. काय होता घरचा किस्सा?
काय नाही, सासूबाईंना एकदम असे आतड्यासनी इन्फेक्शन झालेलं आणि त्यांचं आतडच खराब झालेलं. मग आम्ही 100 बेड मध्ये म्हणजे 100 कॉट मध्ये ऍडमिट केलं त्यांना. मग 2 दिवस त्यांचं काय व्यवस्थित म्हणजे शनिवार रविवार लागला असं काय माहित नाही, परंतु 2 दिवस त्यांनी व्यवस्थित ट्रीटमेंटच चालू केली नाही. मग ह्यांनी आमच्या मिस्टरांनी ह्यासनी फोन केलं, पालकमंत्र्यासनी फोन केला. त्यांनी लगेच दुसऱ्या सेकंदात म्हणजे तिथं फोन केला सिस्टरांना हेसनी. मग त्यांनी सांगितलं असं असं आमचे हे आहेत आणि व्यवस्थित लक्ष द्या. बरोबर ट्रीटमेंट झाली.
अच्छा.
हा, झाली झाली.
म्हणजे काय म्हणतात त्याला, एक दूतासारखे धावून आले म्हणायचे देवासारखे.
बरोबर. लगेच हा पालक ह्यांनी फोन केला लगेच, पालकमंत्र्यांनी लगेच फोन केला त्यांना.
फोन करायच्या अगोदर असं कधी वाटलं का की आता एवढा मोठा माणूस पदावर बसलाय, फोन उचलतोय का नाही, काय होतं?
कधीच नाही. असं आम्ही फोन केला पेट लगेच त्यांनी फोन उचलला. कधी हा, आणि आम्ही असं भीत कधीच नाही, बिंदास फोन केला त्यांना.
अच्छा.
हा, त्यांनी लगेच हे केलं.
बऱ्याच मंत्र्यांच्या मध्ये काय वाटतं की अरे हा मोठा मंत्री आहे, माणूस आहे, कसा फोन करायचा, आपल्याला ओळख दाखवतील का नाही, तसं काही वाटत नाही आबिटकरांच्या परिवाराविषयी?
नाही नाही, आमच्या भागात तरी म्हणजे इथून म्हणजे दिंडेवाडीसनं पुढे घेतला आमच्या ग्रामसंघ आहे मानोळे, केळेवाडी, दिंडेवाडी, तोंडलेवाडी, अजिबात नाही. त्यांना फोन करायला आम्हासनी कसलीच असं हे वाटत नाही, कारण की ते भेटतात सारखे आम्हासनी आमच्या गावात येऊन.
अच्छा.
हा, सारखे येतात आम्हासनी, बोलतात, हे करतात.
ठीक आहे.
त्याच्यामुळे आम्हाला एवढं
काय आहे? 12 वाड्यांची ऑर्डर, बरोबर, 12 वाड्यांची ऑर्डर आहे, त्याच्यामुळे आपण इथे करू. तसं बघायला गेलं तर आबिटकरांविषयी बऱ्याच लोक बोलतायत. आपण प्रत्येक ठिकाणीच काय वातावरण आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय, परंतु ताईंनी ज्या पद्धतीनं त्यांचे अनुभव सांगितले त्या अनुभवातून एकच गोष्ट कळते की या भागामध्ये किमान पालकमंत्री प्रकाश आबिटकर आणि त्यांचे बंधू अर्जुन आबिटकर यांचा थेट गट तट न बघता थेट सामान्य लोकांशी संपर्क आहे. कुठल्याही प्रकारची त्यांना फोन करायला यांना कुठल्याही प्रकारची भीती वाटत नाही. घरचा माणूस आहे, हक्कानं आपण फोन केला तर काम होणार. अजून काही जणांशी आपण थेट रीतीने बोलूया. पिंपळगावमध्ये आहोत. पिंपळगावमध्ये आता दुपारची वेळ आहे. लोक आपली पोटाला आधार व्हावा म्हणून चहा नाश्ता करण्यासाठी बसलेले आहेत. थोडंसं आपण त्यांच्याकडून सुद्धा काही गोष्टी जाणून घेऊया. दादा, कुठलं गाव?
तोंडलेवाडी.
तोंडलेवाडी.
हा.
दादा, तुमचं गाव कुठलं?
आमचं पण तोंदलेवाडी.
तोंडलेवाडी. अच्छा. साधारणपणे जिल्हा परिषद या पंचायत समितीच्या निवडणुका चालू आहेत. काय वातावरण आहे इकडचं?
काय आता वातावरण आहे की व्यवस्थित आहे की वातावरण.
अच्छा.
काय अडचण नाही वातावरणाला.
बर. कोण कोण आहेत काय इकडं रिंगणात काय?
रिंगणात इकडे कोण, आम्ही इथे पिंपळगाव मतदारसंघातलाच की रिंगणात.
बर बर.
मग आमच्या इकडे आपल्या इकडे काय कोण नाही.
बर.
मग
कोण उमेदवार आहेत इकडे?
दयानंद भोईटे आणि रोहिणी आबिटकर.
बर. काय विकास झालेत का इकडे काय?
आहे की रस्त्या बिस्त्यांची व्यवस्था आहेच की मग. अजून आबिटकरनच की.
कुणी केलाय विकास काय? अच्छा. काय विकास केला इकडे?
हे रस्ते, पाण्याची कुठं काय हेच की.
बर. काय होतं म्हणजे पाण्याचं? आता तुम्ही म्हणताय की पाण्याची व्यवस्था, रस्ते नव्हते अशा अगोदर काय डबऱ्यातच होतं सगळं?
होते की खड्डे होते, डबरे काय असं आहेतच की.
बर.
मग आता आता व्यवस्था चालू आहे.
बर.
मग आता बघूया आणि काय पुढं पुढं काय करतात ते बघूया की.
काय पाहिजे अजून करायला तिने?
काय आता व्यवस्था सगळी निघेल ती पार करायलाच पाहिजे की आपल्याला.
बर.
मग आता बघूया काय करतात, बघूया आता आल्यावर तरी.
ठीक आहे. मामा, तुम्ही काय सांगाल?
तेच त्यांची शक्यता ही तीच भाषा. आम्ही दोघं एक गावचेच आहे.
एकाच गावचं आहे का?
एकच गावचं आहे.
बर. मला एक सांगा की एक नाही, साधारणपणे इकडे शेतीची कामं करताय तुम्ही? ऊस तोडतो. पाणी, शेतीला पाणी वगैरे कसं काय आहे काय?
आमची पाण्याला, शेतीला पाण्याची काय व्यवस्था नाही.
बर.
पिण्यासाठी पाणी जे स्रोत आहेत उगम त्यांच्यापासून आणलेल्या पाईपलाईन वगैरे केलेल्या आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
तरी पण अजून काहीतरी व्यवस्था व्हावी पाण्याची असं अपेक्षा आहे लोकांची.
बर. अच्छा.
आमच्या तिथे एक नागझरी म्हणून एक प्रकल्प आहे, म्हणजे तो प्रकल्प जर झाला तर साधारण 5-6 गावांचा प्रश्न मिटेल असं वाटतंय.
हा, नागझरी, बरोबर. कोण सोडवल नागझरी प्रकल्प? पालकमंत्री सोडवतील का?
काय आमदारांनी आता करायला काय हरकत नाही, त्यांचं सरकार आहे.
अच्छा.
आमच्या आबिटकर सरकारने करायला काय हरकतच नाही आता, कारण पूर्ण सरकार खालून वरपर्यंत त्यांचं आहे, त्याच्यामुळे त्यांनी केलंच पाहिजे ते.
अच्छा. करतील का नक्की?
करणार की, करणार करणार करणार.
हा? पण अच्छा, पण त्याच्यामुळे काय काय प्रश्न सुटतील नागझऱ्यामुळे?
प्रश्न म्हणजे आपल्या शेती भरपूर आहे पण पाणी नाही.
बर.
तो पाण्याचा प्रश्न झाला की मग त्याच्यामुळे बाकीचा सुद्धा प्रश्न मिटणार बरेच.
हम्म.
शेतीला म्हणजे नुसता ऊसच असं नाही, बाकी लोकांची जनावर वाढतील, दूध वाढेल, बाकी रोजगार निर्मिती तिथल्या तिथं होईल गावातल्या गावात.
हम्म. हम्म.
आता बरीचशी लोक आमच्याकडली इकडे पिंपळगाव, उत्तूर ह्या भागाकडे कामासाठी जातात, ती जाणार नाहीत.
हम्म. हम्म. हम्म.
आपल्या स्थानिकला जर कामाचा रोजगार मिळाला तर असं आहे.
हम्म. नागझऱ्याचं धरण, त्याचा जर प्रश्न मिटवला तर अनेक प्रश्न सुटतील आणि त्याच पद्धतीने या ठिकाणी अनेकांना हाताला काम मिळू शकते, अशा पद्धतीच्या भावना दोघांनीही व्यक्त केल्यात. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे त्यांनी एक गोष्ट सांगितली की सध्या Mahayuti चं सरकार आहे आणि त्यांच्याकडे ही ताकद आहे की हे प्रश्न ते सोडवू शकतात. आणि विशेषतः या ठिकाणी जे आमदार आहेत, नामदार आहेत प्रकाश आबिटकर, त्यांनी जर याच्यामध्ये लक्ष घातलं तर ते सोडवण्याची धमक किंवा ताकद त्यांच्याकडे आहे, बरोबर ना?
आहे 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 100%.
तर हे या ठिकाणचं आहे. बघूया आता ज्या पद्धतीची लोकांची जनभावना आहे, ही जनभावना मतपेटीत दिसणार का, ते सगळं पाहणं खूप महत्वाचं दिसणार आहे.